तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओ का नाही येत, पाऊस पडतोय, वाना पण आहे, त्याच्यामुळे तो वाना आहे ना पाऊस पडल्यानंतर सुकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला चिंबोऱ्याने जेवावं लागते. तर आज जास्त नाही, आपण तुम्हाला माहिती आहे दहाच पग घेऊन येतो. आणि आज चिंबूरचा कांदा पण कोंबडीची डोकचे तुम्हाला माहितीच असते, आपण कोंबडीची डोकचे आणतो. तर बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात, ज्या काही चिंबोऱ्या भेटतील मोठ्या छोट्या सर्व तुम्हाला दाखरीन. पाऊस पडलाय, चिंबोरे येण्याचे जास्तीत जास्त चान्स आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवे असेल तर चॅने चॅनलला सबस्क्राईब करा. तर डायरेक्ट आपण आहे ना पगोटताना भेटू. टाकताना भरपूर वेळा दाखवलाय, आज बघू किती चिंबोऱ्या भेटतात. वरून बाई भेटतीन का?
भेटतेन भेटतेन.
तर चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये भेटू नंतर. येऊ दे पहिले बघा डांग्या कुर्ली मोठा आला आला मीडियम साईज चाली वरून बाई कुर्ली दाखरी के जवळ आहे.
हो.
हे बघा मित्रांनो, पहिली बोनी झाली मस्त आपली, कुर्लीशी झाली. चला तिला थैल्यामध्ये टाकून घेऊया आपली. पहिले बघू शकता कशी जागा आहे. वरून बाई सांग किती मेहनत आहे. हे बघ कसं गार लागतंय, लय सीन बेकार आहे बघा. पायां बियां टोचलं तर या पोहायचं नाही वरून बाई. कसं झाड पडलंय बघा. ह्यो जर आपल्या डोक्यावर भरला मग घरी येऊन जायचा. ये बाबा मस्त कशी जागा आहे.
अरे काटे लागतात.
हो काढून गेला काट काय सगळंच भेटते आपल्याला. सावकाश. हे बघा कसं जिटा बिटा आहे, लय बेकार सीन आहे, लय झाडं झाले नाही. हे बघा याच्याशी वाका लागते. आली आली ये गेली, आलती ती पण गेली मंडळी. मुला नाटकला पण. चला दुसरं भाग, तिसरं भाग बघा. ये मोठी कुर्ली आली, दोन आल्या बघा मंडळी, दोन आली. ती बघ परली बघ कशी वरून बाई. याला येईल बघा शंभर टक्के सुंदर, बोलू ना येईल. काय आहे कुर्ले मीडियम साईजचे बघ वरून मग कसे एकदम टणटणीत का.
टणटणीत.
तर मंडळी जाम आम्ही म्हणजे माझा डोका दुखते, वरून अंगमात दुखते, वर्षी माझा पाय पण कापलाय. तुम्हाला दाखवतो नंतर कसा कापलाय. ये डांगे कुर्ली आला मोठा दोन, एक एक शिंगरावाले कुर्ले आणि एक काय बघूया, दोन्ही फिमेल आहेत, एक कुर्ले आहे आणि एक मीडियम साईजचे आहे.
अरे दोन आलं.
डोका दुखतोय, अंगमात दुखतोय, ऐकलं पाय कापले सगळं ऐकलं वाटते, मग आले आपल्याला.
<laughs>
छब्बीस झाला का बाबा,
नाही तर गेलं असतं का?
आल्याच नसते आपल्याला. ये मोठा डांग्या कुर्ली आला काय ते मीडियम साईजची आली, मस्त आहे. आताच आली वाटतं बाहेरची आली. याला येईल बघा डांग्याने तो कुर्ली.
काय बोलू डांग्याने तू कुर्ली मीडियम साईजची आली, चालते आम्हाला. मस्त आहे ना वरून बाई?
हा.
हे पाडाले असते आता, पाडाले असते. हा
ए भाई,
कसं आहे? अरे आली बाबा, डेंजर सीन आहे ना.
मग फुल डेंजर सीन आहे.
ये वर्षी हा माझा तर तुला पाय दाखवते कसा कापला मंडल, तुम्हाला पाय दाखवता माझा. ये थांब, बंद कर, बंद कर, एक मिनिट बंद कर.
पडलो काय एकदा आता.
मित्रांनो तुम्हाला दाखवतो माझा कसा कापलाय. मी बांधले ना बघा, हे बघा आयुष्य, हे बघ कसा फाटलाय, दिसतं का वरून बाई?
थांब थांब, आलो तिथं मी.
हे बघ, हे बघा मंडळी, योग फाटलाय आणि इथं फाटलाय.
हे बघा गाईज,
कानान कापला माहितीये का मंडळी माझा पाय? आता तुम्हाला दाखवला पण हे बघ, हे याच्यान याचे पण मोठं होतं ते शिपऱ्या. आली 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 डांग्याला मीडियम साईजचा. यो मंडळी कसा आहे, लाल पण नाही, सफेद आहे, सफेद
स्वतः आहे का?
नॉर्मल आहे, मस्त आहे. घे तिथं आली तर मीडियम येईल, मोठी नाही येणार. शक्यतो आली तर नुसते मीडियम ये, मीडियम ये. तुला काय बोलू, मीडियम येईल. काली चिंबूर आहे खायला खतरनाक आहे. आता हे श्रावण महिना चालू आहे. आली आहे का गेली? आहे आहे <laughs> परलेली नशीब आली बघा, मस्त आली मीडियम. तर मित्रांनो इथं आली ना लाल चिंबोरी आहे ना, लाल डांग्या, मीडियम डांग्या आली. आली एक शिंगरवाली आली, आली मीडियम साईजची आहे. काहीतरी आला बाबा, नाही बोलून फायदा आला, म्हणजे डांग नाही आला, कुर्ली आली मीडियम एक शिंगरवाली. तर मंडळी बघू शकते कुर्ली आली तिकडे एक फक्त टाकलेला जाम जिटान, त्याला कुर्ली आली पण कॅमेरा न्यायला नव्हता सोबत. बघा कशी आहे कुर्ली, कडक का वरून बाय?
काढा.
फुल चावणार का? खतरनाक चावणार बाबा, चावली तर वाटत लावणार. मंडळी बघू शकता इकडे तीन बघत आपलं तीन बघा ना, बघू किती चिंबर आहे का. पिशवी कुठं ठेवू? ये का अंदर भाऊ पिशवी
थांबा.
ये मोठा डांगा कुर्ली आला, आला काहीतरी आहे. कुर्ली आहे, मस्त आहे. कडक आहे का?
हा.
काम पच्चीस का बाबा?
हम्म हम्म
आता दिसते का? बघा लगेच टाकून घेतो आम्ही. जा बाबा.
हे बघा किती आतमध्ये.
याला येईल बघा मोठी मीडियम काहीतरी येईल, येईल.
शंभर टक्के का?
आली बघ, दोन आल्या, दोन, दोन्ही काल्या, दोन्ही काल्या, दोन्ही चिकण्या, दोन्ही चिकण्या. कसे आहेत वरून बाय?
मस्त.
दोन्ही काले आहेत ना?
हा.
जोडपा होता, लफडा लफडा आला, लफडा, मेल फिमेल. तर बघा आता आम्ही फग उचलायला करतो सुरुवात. पहिलाच फग आहे, बघू काय येतोय का नाही. घरी जाऊ हा
पहिला कसा? पहिला कसा?
अरे म्हणजे उचलाचा पहिलाच फग आहे ना बाबा.
हा तसा.
काही नाही, आता घास सोडून देतो तुम्हाला आहे ना. आधी दाखवतो चार पाच फगाने येतंय का नाही, नंतर मग डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आम्ही किती चिंबोऱ्या भेटले.
काहीतरी भेटला हाय.
काय आला बाबा?
डिंगा.
उचलताना मीडियम आली, दुसऱ्याच भागाला मीडियम उचलताना. हे बघ मस्त आहे. ठीक आहे, आली आली आली. काय मस्त उचलताना दोन आले मस्त, तीन भागाने. एक एक शिंगरवाले ते एक शिंगरवाले. ये घरी जाता जाता मोठ्या डांगे कुर्ली आला वाटतं काहीतरी. एक शिंगरवाला डांगे कुर्ले बरं आहे. घरी जाता आता काम तरी पच्चीस होईल नाही वरून बाय.
मग
हे बघ जवळ दाखरे ना बाबा, कसं आहे दाखरे.
हे बघा काय.
याला येईल बघ मोठी Chimbori. घरी जाता आता काम पच्चीस तरी होईल. मोठी नाही पण मीडियम आली बरे. घोडे आणून गेली होते प्रवाला. नाही पण पाणी उड्डाण मोठं आहे ना त्याची मुलं. याला येते का नाही बघू. घरी जायची बोली ये एकच पूर्वी डांगे मोठा ये आला काहीतरी, आला आला. काय आहे? काय मीडियम साईजचा डांग्याला बरं झालं, चल आलास. मस्त आहे ना बाबा.
मग हम्म.
हे बघा मित्रांनो किती पाणी झालं. ही पिशवी घ्या एक हातान फुल वरून आलता का एवढं पाण्यात?
आता किती वेळा आलोय बा अशा पाण्यात आपण.
याला बघू येते का काही नाही आली याला. कसा पाण्यावरून बाय?
मस्त.
<laughs> बाबा बाबा थंडी लागत त्याला. आली तर मोठी येईल बघ, मोठी नाही आली, काली आली, काली मोठी नाही आली पण. हा परलेली कुठे? अरे कुठे पडतस? दोन वेळा परलेली. तर आपला हे शेवटचा पगार बघू याला काही येतंय का नाही. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार नाही आपल्याला किती शंभर भेटल्या. जास्त नाही भेटल्या, थोड्याफार भेटल्या पण बऱ्या भेटल्या.
आली का? नाही आली. चला मंडळी, दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्या. पाणी जाम झालाय, त्याच्यामुळे चिंबोऱ्या आता मोठा उदा नाही ना. चला दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्या. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पहिले किती चिंबोऱ्या भेटल्या. वरून बघ कॅमेरा आणि तर या बघा, एवढ्याच भेटल्या चिंबोऱ्या. ही बघा, मस्त भेटली कुर्ली.
हे निघते. हम्म.
नाही निघायची की. ही बघा कुर्ली, एक कुर्ली डांगे नाही भेटला आज, मीडियम साईजचे भेटले आणि या भेटल्या. हे बघ कसे आहेत, मस्त आहेत का? बच्चा.